नमस्कार, मी राजेंद्र टुंगिरे. आता आमच्या भागामध्ये माजी जिल्हा परिषदचे अध्यक्ष माननीय श्री देवराम लांडे यांची हवा आहे आणि आम्ही त्यांना जवळजवळ 25-30 वर्ष आमचा त्यांचा म्हणजे घराणेशाहीचा आमचा संबंध आहे. आणि सांगायचं तात्पर्य, हवा म्हटलं तर आज देवराम लांडे हे एक आमचं आधारस्तंभ आहे. आधारस्तंभ असल्यामुळे जुन्नर तालुक्यामध्ये देवराम लांडेची हवा आणि आम्ही शाश्वत देतो की देवराम लांडे साहेब हे 100% आमदार झाल्याशिवाय राहणार नाही.
पण देवराम शेठ लांडेच का?
लांडेंचं काम चांगलं आहे, देवराम लांडेंचं काम चांगले आहे गोरगरिबांसाठी, जनतेसाठी. अहो, साधा एक फोन केला तरी निम्मा रात्रीला देवराम लांडे साहेब त्या ठिकाणी हजर होतात. कुणाचा ऍक्सिडेंट असू द्या, कुणाच्या महिलांवरती अत्याचार होऊ द्या आणि वेळ प्रसंगी कुठलाही कारण असू द्या, मजुराचा असू द्या. आता महिलांनी तर त्यांना आधार कार्ड समजलेले, तो तर विषयच नाही. आणि प्रत्येक महिलांना त्यांचा एक आधार आहे प्रत्येक ठिकाणी. त्यांचं काम चांगले. आज तुम्हाला सांगतो, भारत स्वतंत्र झाल्यापासून आपल्या आदिवासी भागामध्ये फक्त मुंडे साहेब होते. मुंडे साहेब गेल्याच्या नंतर 50 वर्ष आपल्या आदिवासी भागामध्ये आमदार नाहीये. आणि आतापर्यंत जी कामं झाली, खासदारांचं लक्ष नाही, आमदारांचं लक्ष नाही. आमच्या पट्ट्यात त्यांनी कधी दौराही केला नाही, काय नाही. ज्या आपल्या भागामध्ये जे व्हायला पाहिजे सोयी सुविधा, माझं वैयक्तिक मत आहे, आता देवराम लांडे साहेबांशिवाय आमच्या आदिवासी भागाला पर्याय खाली शिल्लक राहिला नाही. अगदी निम्म्या रात्रीला तळागाळात पोहोचणारं फक्त आमचा आदिवासी वादळ म्हणजे फक्त देवराम लांडे साहेबच. लांडे साहेब त्यावेळेला जिल्हा परिषदचे अध्यक्ष असताना जांभूळशी या ठिकाणी पायी दौरा करून, त्यावेळेला गाडीची व्यवस्था नसताना देवराम लांडे साहेब यांनी पायी दौरा करून रात्रीच्या तरी साधारण त्यावेळेला मी पण चांगला असताना आम्ही त्यांच्यासोबत गेलो होतो कोपरे मांडवे या जांभूळशी या ठिकाणी. तर पायी प्रवास करून त्या रस्त्याचं काम मार्गी लावलं ते देवराम लांडे साहेबांनीच लावलं. त्या ठिकाणी अगदी पाऊलवाट सुद्धा नव्हती. मांडवे गावामध्ये गाड्या वगैरे लावून लांडे साहेब सगळे आम्ही कार्यकर्ते यांना जांभूळशी या ठिकाणी गेलो होतो. आणि आज जे रस्त्याला योगदान आहे तर देवराम लांडे साहेबांमुळेच आहे. आणि लांडे साहेबांनी आम्हाला एक शाश्वत आहे. एक संदर्भात आम्ही त्यांना वारंवार विनंती केलेली, वारंवार पत्रव्यवहार सुद्धा केलेले, त्यांनी सहकार्य खूप केलेले की आमच्या आदिवासी पट्ट्यामध्ये जोपर्यंत MI tank होत नाही तोपर्यंत माझा आदिवासी बांधव सुजलम सुफलम होणार नाही. आज मच्छीच्या बाजारामध्ये देवराम लांड्यामुळे आपल्या आदिवासी भागाला संरक्षण आणि एक ताकद मिळाली. ताकद मिळाल्यामुळे आज सर्वसाधारण माणूस त्या म्हशीच्या बाजारामध्ये आज बैल जोडी घेऊन जो जात आहे तर देवराम लांडेंच्या ताकदीमुळेच जातोय.
आणि कुठलाही काय होऊ द्या, तिथं लांडे साहेबांमुळे प्रत्येकाला न्याय मिळतोय, आधार मिळतोय. आमचा आधारस्तंभच आहे देवराम लांडे साहेब. जर म्हटलं ना, प्रत्येक ठिकाणी आदिवासी भागात असू द्या, म्हणजे तालुक्यामध्ये कुठलाही समाज असू द्या, त्या ठिकाणी एखाद्या गरीबावर जर अन्याय झाला तर त्याला वाचा फोडणारे फक्त माननीय श्री देवराम लांडे साहेबच आहे. आणि आमची अपेक्षा आहे ते आमदार झाले पाहिजे आणि मी स्वतः त्यांच्या प्रचारासाठी मी फिरणार आहे त्यांच्या पाठीमागे.